तर आज पुऱ्या कशासाठी ते तुम्हाला सांगते. तर त्या अगोदर मला जायचं होतं प्रांजलला स्कूलवरून आणायला. तर भरपूर असा पाऊस होता मुंबईला, तर भरपूर असा पाऊस आहे. आणि छत्री तुम्हाला सांगू का अशी उलटी होत होती आणि सगळ्यांची छत्र्या अशा होत्या, त्या माझीच नाही. तर संध्याकाळी पप्पांची आणि प्रिशाची मस्ती चाललेली आहे इकडं. आणि आज संध्याकाळी काय बनवायचं आहे, तर आज मला बनवायचं आहे आंबे तर आणलेत खायला, आंब्याचा रस नाही बनवायचा. तर आज बनवायचं आहे मला छोलेची भाजी. आणि इकडं सर्व भाजीपाला आणलेला आहे, लसूण वगैरे सर्व काय काय लागतं. तर इकडं आई मला मदत करतायत पुऱ्या बनवण्यासाठी, कारण पुऱ्या याच्यासाठी बनवायच्या आहेत, कारण की उद्या भाऊजींना जायचं आहे, म्हणजे त्यांच्या गावाला जायचं आहे. त्याच्यामुळे आई बोलली आज पुऱ्यांचा बेत बनवूया. तर चला म्हटलं ठीक आहे. तर मस्त पुऱ्या वगैरे झालेल्या आहेत आणि जेवायला पण बसलेलो आहोत. तर आजच्यासाठी एवढंच बरं का, खीर, पुरी आणि छोलेची भाजी. तर आता आईंना वाढेपर्यंत मी निवांत बसले होते, आई सर्वांना देत होत्या. आणि असं असतं, सर्वांना वाढल्यानंतर सुनेने जेवण करायचं असतं, असं प्रत्येक घरामध्ये आहे का नाही. तर प्रांजल म्हटले मम्मा मला पण व्हिडिओमध्ये दाखव, तर तिला पण थोडंसं दाखवलेलं आहे.